एकावन्नाव्या कुमार कुमारी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत Pune शहर विभागाच्या सुवर्ण स्पोर्ट्स फाउंडेशन संघाची खेळाडू कुमारी प्रांजल मिंडेची निवड झाल्याबद्दल तसेच स्कूल नॅशनल सतरा ते एकोणीस वर्षाखालील हितेश तुपे आणि प्रथमेश मुरकुटे यांचा फाउंडेशनच्या वतीने सन्मान करण्यात आला. राष्ट्रीय कबड्डीपटू खेळाडू महेंद्र राजपूत, राष्ट्रीय कबड्डीपटू खेळाडू धनंजय आसने यांची याप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. सत्कार कार्यक्रम प्रसंगी दादा पायगुडे, उमेश शिंदे, सतीश पाटोळे, किरण मिसाळ, विशाल करंजावणे, पवन जाधव, सुनील तावरे, गणेश नवले उपस्थित होते. सुवर्ण स्पोर्ट्स क्लब सुवर्ण स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून मुली आणि मुले अनेक खेळाडू घडवले. अनेकांना क्रीडा कोट्यातून सरकारी नोकरी देखील मिळाली आहे. युवक मराठा क्रीडा संकुल सांगली येथे अठ्ठावीस डिसेंबर ते एक जानेवारी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत सुवर्ण स्पोर्ट्स फाउंडेशन संघाची खेळाडू प्रांजल मिंडे कबड्डीपटू Pune जिल्हास्तरीय संघात सहभागी होणार आहे. सुवर्ण स्पोर्ट्स क्लब सुवर्ण स्पोर्ट्स फाउंडेशन खेळाडू घडवण्याचं काम करते. आरोग्य सुदृढ राहावं तसेच आपल्या मुलांनी क्रीडा क्षेत्रात नावलौकिक मिळवावा. क्रीडा क्षेत्रात मिळवलेले प्रावीण्य आणि त्यामुळे सरकारी नोकरीमध्ये असणारे प्राधान्य याचा फायदाही खेळाडूंना होत असतो. पालकांनी मुलांना खेळण्यासाठी खेळासाठी प्रोत्साहन द्यावं असे आवाहन Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख समीर अण्णा तुपे यांनी केले आहे.
राष्ट्रीय खेळाडू त्या ठिकाणी महेंद्र राजपूत हे जे प्रो कबड्डीचे नऊ सीझन खेळले, यांनी काल आपल्या सुवर्ण स्पोर्ट्स फाउंडेशन, सुवर्ण स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी मैदानावरती येऊन व्हिजिट केली. तर त्यांचा काल आपल्या सुवर्ण स्पोर्ट्स क्लबच्या वतीने सत्कारही करण्यात आला. आणि निमित्त असं होतं की आता नवीनच Pune जिल्हा कबड्डी असोसिएशनची जी चाचणी स्पर्धा झाली, त्या स्पर्धेमध्ये आपल्या क्लबची मुलगी प्रांजल मेंढेचं सिलेक्शन झालं. आणि सिलेक्शन होत असताना या महेंद्र राजपूत जे राष्ट्रीय खेळाडू आहेत, प्रोचे नऊ सीझन खेळलेले आहेत, त्यांच्या वतीने त्या आपण सत्कार त्या मुलीचा केला की इतरही मुलांना त्याच्यापासून एक नवीन इन्स्पिरेशन मिळावं, हा त्याच्या मागचा उद्देश होता. गेले चौदा वर्ष झाला आपण सुवर्ण स्पोर्ट्स क्लब हा हडपसर एस एम जोशी कॉलेज या ठिकाणी चालवत आहोत. त्यावेळेला माझ्याबरोबर मी स्वतःही खेळाडू आहे, माझ्याबरोबर जे त्यावेळेला खेळणारे खेळाडू होते तेही त्या संघामध्ये आज ते प्रशिक्षक म्हणून काम करतायत आणि आम्ही एकत्रित हा संघ हडपसर एस एम जोशी कॉलेज या ठिकाणी चालवत आहोत. या आपल्या सगळ्या मोबाईलच्या युगामध्ये आपल्या मुलांची त्या ठिकाणी शारीरिक एक चांगली प्रगती व्हावी, मानसिक प्रगती व्हावी, त्याचप्रमाणे आपल्या मुलांना चांगल्या ठिकाणी नोकरी मिळावी, यासाठी सर्व पालकांना आवाहन करतो की आपणही या क्लबसाठी आपल्या मुलांना पाठवावं व त्यांना निरोगी आयुष्य त्या ठिकाणी मिळवण्यात आपण सर्वांनी प्रयत्न करावे.